हॅलो, नमस्कार सर्वांना. आज मी काय बनवणार आहे त्याची जिन्नस आधी सांगून देते, मग तुम्हाला नाव सांगते रेसिपीचं. तर इथे मी घेतलेला आहे एक चमचा जिरे, एक चमचा ओवा. तर ओवा पण घ्यायचा आहे आपल्याला, पचन चांगलं होतं त्याने. सो हे आहे काळं मीठ, चवीपुरतं घेणार आहोत. आणि हे आहे साधं मीठ, ते पण आपण चवीपुरतं घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर आणि एकच मिरची घेतली. घरात लहान मुलं आहेत, एकच मिरची घेतली म्हणून तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि हे घेतलेलं आहे ताक. सो आज मी बनवणार आहे मसाला ताक किंवा तुम्ही याला मठ्ठा म्हणू शकता. आणि हो, चवीपुरती साखर पण घेतलेली आहे थोडीशी, जे ताकाला बॅलन्स करेल. घरचं दही होतं बनवलेलं, त्याचं ताक बनवलं आहे. सो ते आंबट आहे म्हणून त्याला साखर टाकली आहे थोडीशी. तुम्हाला नसेल आवडत आंबट गोड, फक्त आंबट करायचं असेल तर साखर स्किप करू शकता, नो इश्यू. तर इथे एक मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे आणि त्यात आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत, मिरचीचे तुकडे करून टाकून देणार आहोत, त्याचबरोबर जिरं, ओवा टाकून घेणार आहोत. आणि हो, तुम्ही साखर पण, तुम्हाला इन्स्टंट जर बनवायचं असेल, लगेच प्यायला घ्यायचं असेल तर साखर पण मिक्सरच्या पॉटमध्ये फिरवून घ्या. मी साखर टाकली नंतर मग ती विरघळायला थोडासा वेळ लागला. सो साखर पण तुम्ही याच्यामध्ये टाकून घ्या. तर मी इथे कोथिंबीर, मिरची, ओवा, जिरं टाकून घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ताकामध्ये हे सर्व जिन्नस टाकून घ्यायचे आहे. कोथिंबीर मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे, साखर टाकून घेणार आहोत चवीपुरती. मी अर्धा पाऊण चमचा घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. काळं मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा. माझे चमचे असतात ना खूप छोटे आहे, तुम्ही बघू शकता. सो तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे मीठ कमी जास्त करू शकता, साखर कमी जास्त करू शकता. इथे पण मी साधं मीठ टाकलेलं आहे आणि काळं मीठ टाकलेलं आहे. आता सर्व जिन्नस आपले टाकून झालेले आहेत. सो आता आपण त्याला एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया रवीने. तर हे मिक्स केल्यानंतर झाली आपली रेसिपी एकदम साधी, सोपी आणि सरळ. आणि तुमच्याकडे ते खारी बुंदी असेल ना तर ते पण तुम्ही टाकू शकता, त्याने पण छान चव येते. सो आता अशा प्रकारे हे झालेलं आहे तयार. आता याच्यामध्ये ना आपण ग्लासामध्ये सर्व करू शकता. अजून एक तुम्हाला सांगेल की त्यात तुम्ही पुदिन्याची पानंसुद्धा ॲड करू शकता थोडीशी, त्याने पण चव एनहान्स होते. सो हे मी सर्व करून घेतलेलं आहे. अशी आजची माझी लवकर होणारी साधी सोपी रेसिपी होती. कशी वाटली मला कमेंट करून सांगा, कुणाकुणाला आवडते ते पण मला कमेंट करून सांगा. आणि प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. काळजी घ्या आईवडिलांची आणि तुमची. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.